नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four two one मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. घटक आठ, श्रेणी निर्धारणाचे तंत्र आणि तत्व. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये एकूण सात उपघटक आहेत. विद्यार्थ्यांच्या संपादनाचे अहवाल तयार करताना येणाऱ्या समस्या, श्रेणी निर्धारणाचे फायदे, श्रेणी निर्धारणाची तत्त्वे, श्रेणी निर्धारणाची प्रतिमाने, श्रेणी मापनाचे प्रकार, श्रेणी निर्धारणाचे तंत्र, श्रेणी बिंदू सरासरी, पाठाचा सारांश, क्षेत्रीय कार्य. पाठाचे उद्दिष्ट पाहूया. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला गुण देण्याच्या पद्धतीच्या तुलनेत श्रेणी देण्याच्या पद्धतीचे महत्त्व कळेल. गुण पद्धतीऐवजी श्रेणी पद्धत वापरण्याचे समर्थन करता येईल. श्रे संख्यात्मक गुणांचे श्रेणीमध्ये रूपांतर करता येईल. उत्तरांना थेट श्रेणी देता येतील. श्रेणी निर्धारणाची पद्धतीमध्ये परमप्रमाणाचा अर्थ विशद करता येईल. पाठाचे प्रास्ताविक. विद्यार्थ्यांच्या कृतीचे किंवा उत्तरपत्रिकांचे मूल्यनिर्धारण करण्यासाठी सध्या गुण दिले जातात. या पद्धतीमध्ये अनेक दोष आढळून आले आहेत. या पद्धतीत सुधारणा करण्याची गरज आहे. यासाठी गुणांऐवजी गु श्रेणींचा अवलंब करावा असे सुचविण्यात येते. प्रस्तुत घटकात या श्रेणीकरण पद्धतीची चर्चा केलेली आपल्याला आढळते. विषय विवेचन. विद्यार्थ्यांच्या संपादनाचे अहवाल तयार करताना येणाऱ्या समस्या. आपल्याकडे सर्वसाधारणपणे विद्यार्थ्यांच्या परीक्षेतील प्रगतीचे मापन हे त्यांच्या उत्तराला गुण देऊन केले जाते. शंभरपैकी गुण विद्यार्थ्याला दिले जातात. शून्य धरून मापनाचे एकूण घटक एकशे एक होतात. म्हणून या पद्धतीला एकशे एक बिंदू श्रेणी असे म्हटले जाते. या पद्धतीचा वापर करून गुण दिले तर पस्तीस गुण मिळवणारा विद्यार्थी हा चौतीस गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा श्रेष्ठ ठरतो. विद्यार्थ्यांच्या कृतीचे वा प्रगतीचे अचूक मूल्यमापन करून जर गुण दिले असतील तर ते हे अनुमान योग्य ठरते. तथापि साधारणतः प परीक्षकाने दिलेले गुण हे विद्यार्थ्यांच्या कृतीच्या दर्जाबद्दल केवळ अंदाज कर असतो. हे अनुमान पूर्णपणे अचूक नसते, कारण जी क्षमता परीक्षक मोजतो तिची त्याला स्पष्ट कल्पना नसते. हे गुण विद्यार्थ्यांचे ज्ञान, बुद्धी, अभिव्यक्ती क्षमता किंवा या सर्व वैशिष्ट्यांचे मापन करणारे असू शकतात. म्हणूनच एका परीक्षकाने दिलेल्या गुणांपेक्षा त्याच विद्यार्थ्याला दुसऱ्या परीक्षकाने दिलेल्या गुणांमध्ये तफावत जाणवते. खूप वर्षापूर्वी प पासून हे कळून चुकले आहे की पारंपरिक परीक्षेचा निकाल हे विश्वसनीय असत नाही. भारतामध्ये परीक्षेच्या क्षेत्रात खूप महत्त्वपूर्ण संशोधन झाले आहे. हार्पर आणि मिश्रा या संशोधकांच्या Research on Examinations in India हा अहवाल N C E R T या संस्थेने एकोणीसशे शहात्तरमध्ये प्रकाशित केलेला आहे. हार्पर आणि मिश्रा यांना असे आढळून आले की एकदा तपासलेल्या भूमितीच्या पन्नास उत्तरपत्रिका सहा महिन्यानंतर जेव्हा पुन्हा तपासल्या गेल्या, तेव्हा त्या ज्या आठ जणांना पूर्वी प्रथम श्रेणी मिळाली होती त्याची स्थिती अशी होती. त्यातील चौघांना प्रथम श्रेणी मिळाली, त्यातील एकाने विशेष गुण प्राप्त केले, त्यातील एक दुसऱ्या श्रेणीत आला आणि दोघे तिसऱ्या श्रेणीत आले. दुसऱ्या तपासणीत त्या ज्यांना तिसरी श्रेणी मिळाली होती अशा विद्यार्थ्यांपैकी दहा जणांच्या बाबतीत स्थिती हो अशी होती की चौघे आधीच्या तपासणीत तिसऱ्या श्रेणीत उत्तीर्ण झाले होते, दोघांना प्रथम श्रेणी मिळालेली होती, एकाला द्वितीय श्रेणी मिळाली होती आणि तिघे अनुत्तीर्ण झाले होते. नव्वद अनुभवी परीक्षकांकडे इतिहास विषयाच्या एकूण उत्तरपत्रिका छायांकित करून पाठविली असता पन्नास उत्तरपत्रिकांमधून दहा उत्तरपत्रिकांना दिले गेलेल्या गुणांचा विस्तार आठ ते वीस असा होता. असेच निष्कर्ष अमेरिका, इंग्लंड, केनिया, फ्रान्स आणि इतरत्र मिळाले आहेत. हा दोष परीक्षकांचा नसून परीक्षा पद्धतीचा आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाने परीक्षेच्या विश्वसनीयतेविषयी संशोधन केले असता असे आढळून आले आहे की परीक्षक गुण देताना पाच टक्क्यांपेक्षा जास्त चूक करण्याची शक्यता पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक असते. याचा अर्थ उमेदवाराला प्रत्यक्षात एकूण जेव्हा एकोणसाठ गुण मिळ दिले जातात तेव्हा त्याला चौसष्टपेक्षा अधिक किंवा चोपन्नपेक्षा कमी गुण अचूक मूल्यमापन केल्यास मिळण्याची शक्यता असू शकते. अशा परिस्थितीत एकशे एक बिंदू श्रेणीवर फर फारसा विश्वास ठेवता येणार नाही.
असे म्हणावे लागेल. एका गुणाने सुद्धा जेथे विद्यार्थ्यांच्या भविष्यात फरक पडतो तेथे तर अशी श्रेणी वापरणे गैरच होय. नेहमीचाच अनुभव असा आहे की एक परीक्षक अठ्ठ्याहत्तर ते सव्वीस या दरम्यान गुण देणे पसंत करतो, तर दुसरा परीक्षक त्रेसष्ट ते तेवीस या दरम्यान गुण देणे पसंत करतो. असा भेद सर्वत्र आढळतो. हे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अयोग्य आहे. गुणदानातील हा दोष गुणदानाचे प्रमाणित निकष ठरवून दूर करता येतो. त्यामुळे एका परीक्षकाने अठ्ठ्याहत्तर प आणि दुसऱ्याचे त्रेसष्ट हा फरक गौण ठरतो. एक तरी नक्की की अठ्ठ्याहत्तर असो वा त्रेसष्ट असो, ती उत्तरपत्रिका चौघांच्याही लेखी उत्तरपत्रिका आहे. श्रेणीकरणाचा हाच नेमका हेतू साध्य होतो. दुसरा उपघटक पाहूया, श्रेणी निर्धारणाचे फायदे. श्रेणी निर्धारणाचे खालील फायदे आहेत. एक, वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये मूल्यमापनात श्रेणी निर्धारणासंबंधी बरीच एकसूत्रता आहे. मात्र सध्या विद्यापीठ वर्ग विभाजनासाठी निरनिराळ्या अंत्यबिंदूंचा उपयोग करतात. निरनिराळ्या विषयात उत्तीर्ण होण्यासाठीही वेगवेगळी किमान टक्केवारी अपेक्षित असते. वेगवेगळ्या श्रेणी आणि त्यांचा गुणात्मक अर्थ यात एकवाक्यता आणली तर श्रेणीदानाचा वापर करून मूल्यमापनात एकसूत्रता आणणे शक्य होईल. तसेच एका शिक्षण संस्थेतून दुसऱ्या शिक्षण संस्थेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया सुलभ होईल. प्रत्येक इतकेच नव्हे तर नोकर भरती आणि निकडीसाठीही ती योग्य विषय होऊ शकेल. अध्ययन दुसरा मुद्दा आहे अध्ययन प्रावीण्यतेचे मूल्यमापन करणारी अगदी योग्य आणि विश्वसनीय साधन म्हणून श्रेणी निर्धारणाकडे पाहता येते. यामुळे मूल्यमापनातील व्यक्तिनिष्ठता आणि अंदाजे होणाऱ्या गुणदानाला आळा घालता येईल. गुणांकाऐवजी श्रेणी पद्धती वापरल्यास किंवा स्वीकारल्यास व्यक्तिनिष्ठतेमुळे येणारी गुणांमधील विविधता व त्यातून येणारी त्रुटी बरीच कमी करता येईल. तिसरा मुद्दा आहे श्रेणी निर्धारणामुळे ज्ञानशाखांमधील प्रावीण्याच्या तुलनीयतेची अधिक खात्री देता येईल. अंकीय गुणदानामध्ये सर्वच गुण सहसा दिले जात नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या कृतीची वा प्रावीण्याची तुलना होऊ शकत नाही. श्रेणी निर्धारणात दोन विद्यार्थ्यांची सापेक्ष पातळी बदलली नाही. असामान्य श्रेणी मिळवणारा विद्यार्थी इंग्रजी किंवा इतिहास या विषयातील असामान्य श्रेणी मिळविण्याची शक्यता दाट असते. अंकीय श्रेणी मूल्यमापनात असे होत नाही. वेगवेगळे विषय किंवा उत्तरपत्रिकेतील विद्यार्थ्यांच्या प्रावीण्यतेची अंतर्गत सुसंगती लावणेही श्रेणीमुळे सोपे जाते. विद्यार्थ्याला विषय निवड ही त्याची अभिवृत्ती आणि क्षमतेप्रमाणे करणे शक्य होईल. श्रेणी पद्धतीने विद्यार्थ्याला त्यांचे स्वतःचे निश्चित स्थान कळू शकेल. अपेक्षेप्रमाणे तयारी आपली तयारी आहे किंवा काय हे त्याला कळते. विविध क्षेत्रातील आपली प्रगती किंवा उणिवा कळल्यामुळे त्याला योग्य उपाययोजना करणे त्याला अथवा त्याच्या शि शिक्षकाला शक्य होते. तिसरा मुद्दा आहे श्रेणी निर्धारणाची तत्त्वे. अंकीय गुणदानाचा हेतू हा विद्यार्थ्यांचे अचूक स्थान दर्शविण्याचा असतो. तर्काच्या आधारे समर्थनीय असत नाही, कारण मूल्यमापनकर्ता कितीही प परिपूर्ण आणि अचूक असला तरी त्याला चौ चौतीस किंवा पस्तीस, एकोणपन्नास किंवा पन्नास किंवा एकोणसाठ किंवा साठ यातील फरक दर्शविणारे सूक्ष्म मूल्यमापन करता येणार नाही. तसेच एखाद्याने अधिक गुण मिळविणारा विषय, उदाहरणार्थ गणित निवडला आणि दुसऱ्याने कमी गुण मिळविणारा विषय, उदाहरणार्थ भाषा निवडला तरीही श्रेणी पद्धतीत ही प शैक्षणिक सुधारणेच्या समस्येपासून वेगळी करता येत नाही. सततचे मूल्यमापन, अभ्यासक्रमाची पुनर्रचना, अध्यापन पद्धतीचा विकास आणि अभ्यासक्रमाची सुधारणा या सर्व बाबींशी ती निगडीत आहे. सध्याच्या परीक्षेतील दोष कमी करण्याची एक पायरी म्हणून श्रेणी पद्धतीकडे पाहता येईल. आपण अध्यापन आणि मूल्यमापन यांचे अतूट नाते लक्षात घेता मूल्यमापनासाठी श्रेणी पद्धतीचा अवलंब केल्यास श शिक्षणातील सर्वच प्रक्रियांच्या सुधारणेला निश्चितच चालना मिळते. चौथा मुद्दा आहे श्रेणी निर्धारणाचे प्रतिमाने. बहिर्गत आणि अंतर्गत मूल्य निर्धारणासाठी मुख्य प विद्यार्थी गटाचा अनेक उपगटात विभागणी करणे गरजेचे असते. उपगटाची संख्या दोनपेक्षा जास्त श्रेणी दिल्या दिल्या जातात तेव्हा निश्चित किंवा आवश्यक असलेल्या गटात गुणांच्या प्रमाणाची विभागणी करणे हे अत्यंत महत्त्वाचे कार्य असते. प्रत्येक गटात वर्ग करावयाच्या गुणांकाचे प्रमाण ठरवावे लागते. श्रेणी देताना वापरली जाणारी वेगवेगळी प्रतिमाने पाहूया. एक, खंडित गुणश्रेणी प्रतिमान. दोन, वक्रादिष्ट श्रेणीदान. तीन, प्रमाणकानुसार श्रेणी प्रतिमान. चार, खंडित गुणश्रेणी प्रतिमान. या प्रतिमानात उत्तरपत्रिकांना अंकीय गुण दिले जातात. उच्च गुणांसाठी शून्य आणि उत्तीर्ण अनुत्तीर्ण गुणांसाठी एफ अशी श्रेणी वापरली जाते. अन्य गुण ओ ते एफ या श्रेणीसारख्या अंतराने विभागले जातात. उदाहरणार्थ उत्तीर्ण होण्यासाठी पस्तीस गुण आणि सर्वात अधिक शहात्तर गुण द्यावयाचे असतील तर गुणांची विभागणी खालीलप्रमाणे करता येईल. सत्तर ते शहात्तर ओ, त्रेसष्ट ते एकोणसत्तर ए, छप्पन्न ते बासष्ट बी, एकोणपन्नास ते पंचावन्न सी, बेचाळीस ते अठ्ठेचाळीस डी, पस्तीस ते एक्केचाळीस ई, शून्य ते चौतीस एफ असा तक्ता प्रत्येक विषयासाठी तयार करता येईल. यामुळे निरनिराळ्या विषयांमधील विद्यार्थ्यांच्या श्रेणी तुलनीय होऊ शकतील. वक्राधिष्ठित श्रेणी प्रतिमान पाहूया. या प्रकारात श्रेणींचे सात गट असतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या दर्जानुसार प्रत्येक गुण दिले जातात. प्रसामान्य संभाव्यता वक्रामध्ये विद्यार्थ्यांचे वितरण ज्या प्रकारे असते त्यामध्ये हे सात गट व त्या गटात असलेल्या विद्यार्थ्यांचे शेकडा प्रमाण निश्चित केले आहे. खालील कोष्टकात प्रत्येक श्रेणीत असू शकणाऱ्या विद्यार्थ्यांची शेकडेवारी व त्यांची श्रेणी यासंबंधी माहिती दिलेली आहे. तक्ता पहा. विद्यार्थ्यांची टक्केवारी तीन टक्के जर असतील तर गुणांची टक्केवारी एकोणसत एकोणऐंशीपेक्षा जास्त असतील आणि श्रेणी ओ म्हणजे विशेष प्रावीण्य आणि सहा गुण. सात सात टक्के विद्यार्थ्यांना त्र्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर ए श्रेणी खूप चांगला पाच गुण. बावीस टक्के विद्यार्थी स यांची टक्केवारी पासष्ट ते बहात्तर बी चांगला चार गुण. छत्तीस टक्के त्रेपन्न ते चौसष्ट सी सरासरी तीन गुण. बाव बावीस टक्के चाळीस ते बावन्न डी सरासरीपेक्षा कमी दोन गुण. सात टक्के बत्तीस ते एकोणचाळीस ई वाईट एक गुण. तीन टक्के म्हणजे तीस एफ अत्यंत वाईट तिथे शून्य गुण. नॉर्मल स्टँडर्ड ग्रेडिंग मॉडेल हे अशाप्रमाणे केले जाते. प्रमाणकानुसार श्रेणीदान प्रतिमान. प्राध्यापक वा ना दांडेकर यांच्या मते अस प्रसामान्य संभाव्यता वक्राचा आधार घेऊन श्रेणीदान करण्याऐवजी विद्यार्थ्यांच्या प्रत्यक्ष गुणांच्या वारंवारता वितरणाचे साहाय्य घेऊनच श्रेणी पद्धती वा ठरविणे अधिक योग्य आहे. त्यासाठी गुणांकाच्या किमतीनुसार उच्च गुणांकाकडून निच्चतम गुणाकडे विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांचा क्रम लावावा. यानुसार गुणांकाच्या विशिष्ट गटातील किती विद्यार्थी व त्यांचे शेकडो प्रमाण दर्शवणारे कोष्टक तयार करावे. नमुन्याचे कोष्टक ख पुढे दिलेले आहे ते पहा. यामध्ये शेकडा प्रमाण, गुणपरिक्षेत्र, अक्षरश्रेणी, वर्णन आणि गुणांकन. यामध्ये दोन टक्के, त्यामध्ये ऐंशी टक्के आणि त्यापेक्षा जास्त असणारे गुण विद्यार्थी ए वन येतील, म्हणजे ए गुणांकन एक येईल. आठ टक्के सत्तर ते एकोणऐंशी ए टू, ए बी म्हणजे फार चांगला दोन, गुणांकन दोन येईल. दहा टक्के त्रेसष्ट ते एकोणसत्तर बी वन बी सरासरीपेक्षा जास्त तीन गुणांकन येईल. चौदा टक्के एकोणऐंशी एकोणसाठ ते बासष्ट बी टू म्हणजे बी सी सर्वसाधारणपेक्षा बरा चार गुणांकन येईल. सोळा टक्के पंचावन्न ते अठ्ठावन्न सी वन सी वर्णन सी येईल, त्यामध्ये पाच गुणांकन येईल. वीस टक्के म्हणजे पन्नास ते चोपन्नमध्ये सी टू म्हणजे सी डी सर्वसाधारण सहा गुणांकन येईल. दहा टक्के पंचेचाळीस ते पन्नास डी वन म्हणजे डी कमी सात गुणांकन येईल. दहा टक्के चाळीस ते चव्वेचाळीस डी टू डी एफ सर्वसाधारणपेक्षा कमी आठ गुणांकन येईल. दहा टक्के एकोणचाळीस टक्के कमी म्हणजे एफ एफ म्हणजे बरा नऊ गुणांकन येईल. या कोष्टकात दुसऱ्या स्तंभावरून विद्यार्थ्यांचे नऊ गट केलेल्या केल्याचे सहज लक्षात येते. तसेच त्या गटातील विद्यार्थ्यांचे शेकडा प्रमाणही त्या स्तंभात दिले आहे. तिसऱ्या स्तंभात गुणांचा आलेला प्रत्यक्ष विस्तार दर्शविलेला आहे. तो ठरविताना गेल्या तीन वर्षात एका विशिष्ट विषयात विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांच्या आधारे निश्चित केलेला आहे. हा काळ चार पाच वर्षाचाही असू शकतो. रकाने तयार करण्याची पद्धत खालीलप्रमाणे आहे. प्रत्येक वर्षाच्या उत्तरपत्रिका अधिक गुणांकाकडून कमी गुणांकाकडे अशा रीतीने लावल्या जातात आणि प्रत्येक वर्षासाठी गुणांचा तक्ता तयार केला जातो. त्यातील तीन वर्षाचे गुणांकन वितरण एकत्र करून प्रमाणित श्रेणी ठरविली जाते. दुसऱ्या रकान्यात विद्यार्थ्यांच्या प्रत्येक गटातील गुणांचा विस्तार दिला जातो. पुढील रकान्यात दिलेल्या दर्शविलेल्या दिसले की विद्यार्थ्यांचे दोन टक्के सरासरी ही सात किंवा त्यापेक्षा अधिक गुणांसाठी दर्शविलेली आहे आणि टा आठ टक्के सरासरी सत्तर ते एकोणऐंशी या गुणांसाठी the the दिलेली आहे. दुसऱ्या एखाद्या विषयात हा तक्ता पुढीलप्रमाणे असू शकतो. इथे दुसऱ्या विषयाचा तक्ता पहा. शेकडा प्रमाण गुणपरिक्षेत्र, शेकडा प्रमाण गुणपरिक्षेत्र. यामध्ये दोन टक्के साठ व त्यापेक्षा अधिक, आठ टक्के पन्नास ते एकोणसाठ, दहा टक्के त्रेचाळीस ते एकोणपन्नास, चौदा टक्के एकोणचाळीस ते बेचाळीस, सोळा टक्के पस्तीस ते अडतीस, वीस टक्के तीस ते एको त्रेचाळीस, दहा टक्के पंचवीस ते एकोणतीस, पुढे दहा टक्के वीस ते चोवीस, आणखीन दहा टक्के एकोणीस आणि त्यापेक्षा कमी. प्रत्येक विषयासाठी असा तक्ता केला जातो, त्याचमुळे तो प्रत्येक विषयासाठी प्रमाण मानला जातो. हा तक्ता परीक्षकांकडून वापरण्याची गरज नाही, ते त्यांना योग्य वाटतील असे गुणदान करतील. परीक्षक उत्तरपत्रिका विद्यार्थ्यांक विद्यापीठाकडे पाठवतील तेव्हा त्या विद्या उत्तरपत्रिका गुणांच्या श्रेणीप्रमाणे लावून योग्य ती श्रेणी विद्यार्थ्याला दिली जाईल. उदाहरणार्थ, शंभर विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका श्रेणीप्रमाणे लावून त्यापैकी दोन विद्यार्थ्यांना ए वन ही श्रेणी, पुढील आठ विद्यार्थ्यांना ए टू ही श्रेणी दिली जाते. अशी श्रेणी पुढील विद्यार्थ्यांना दिली जाते. अशा रीतीने सर्व विद्यार्थ्यांचे मूल्यनिर्धारण सुसूत्रता येते. नॉर्मॅटिव्ह स्टँडर्ड हे प्रत्येक शेवटच्या गुणांच्या गुणांची भर घालून व सुरुवातीच्या वर्षाचे गुण वगळून अचूक ठरवले जाते. त्यामुळे दर तीन वर्षांसाठी एक प्रमाणित श्रेणी योजना उपलब्ध होऊ शकते. ती पुढीलप्रमाणे आहे. अक्षर श्रेणी O A B C D E F. शेकडा प्रमाण तीन टक्के, त्र्याहत्तर सात टक्के, बावीस टक्के, छत्तीस टक्के, बावीस टक्के, सात टक्के आणि तीन टक्के. एकोणीसशे प पंच्याहत्तरमध्ये एकशे तेरा ते एकशे तेवीस, अठ्ठ्याण्णव ते एकशे बारा, त्र्याण्णव ते सत्त्याण्णव, ऐंशी ते ब्याण्णव, त्र्याहत्तर ते एकोणऐंशी, अठ्ठावन्न ते त्रेसष्ट आणि त्रेपन्नपेक्षा कमी. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये एकशे चार ते एकशे सतरा, त्र्याण्णव ते एकशे तीन, सत्त्याऐंशी ते ब्याण्णव, अठ्ठ्याहत्तर ते शहात्तर, सत्तर ते सत्त्याहत्तर, सहासष्ट ते एकोणसत्तर आणि साठ. त्र्या एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये एकशे अकरा ते एकशे तेरा, शंभर ते एकशे पाच, एकोणनव्वद ते नव्याण्णव, चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी, पासष्ट ते त्र्याहत्तर, अठ्ठेचाळीस ते त्रेसष्ट आणि अठ्ठेचाळीस. सरासरी गुण परिक्षेत्र हे एकशे नऊ ते एकशे अठरा, सत्त्याण्णव ते एकशे आठ, एकोणऐंशी एकोणनव्वद ते शहाऐंशी, सत्त्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी, अडुसष्ट शहात्तर, च चोपन्न ते सदुसष्ट आणि एकोणपन्नास. दोन नजीकच्या गुणात नेमका भेद करून विद्यार्थ्याला निश्चित श्रेणी देणे अत्यंत अवघड आहे. असे मूल्यनिर्धारण अविश्वसनीय असण्याची शक्यता असते. उपघटक पाच, श्रेणी मापनाचे प्रकार. अलीकडच्या श्रेणी निर्धारणात उत्तीर्ण आणि अनुत्तीर्ण अशा संकल्पनांना वाव नाही. केवळ श्रेणीच दर्शविलेली असते. अलीकडे श्रेणी पद्धतीत सात श्रेणी बिंदूंची सर्रास वापर केला जातो. यामुळे मूल्यमापनात पुरेशा प्रमाणात अचूकता आणता येते आणि विद्यार्थ्यांमधील फरक योग्य प्रमाणात दर्शविता येतो.
अशी श्रेणी पाच बिंदू श्रेणीमध्ये देणे अवघड असते. शिक्षकाने वर्गांमध्ये विद्यार्थ्यांच्या संपादनाविषयी केलेले वर्गीकरण आणि सात श्रेणी बिंदूचे मूल्यमापन यात गुणात्मक एकवाक्यता असते. सामान्यपणे प्रावीण्य खालीलप्रमाणे ठरविले जाते. एक असामान्य, दोन उत्तम, तीन चांगला, चार सामान्य, पाच बरा, सहा वाईट, सात अत्यंत वाईट. वरील प्रावीण्य श्रेणी खालील अक्षरांच्या मदतीनेही दर्शविल्या जातात. O, A, B, C, D, E, F. उपघटक सहा. श्रेणी निर्धारणाचे तंत्र. शिक्षकांनीच गुणदान न करता एकदम श्रेणी द्यावी असे अनेक जण जाणकारांना वाटते. उत्तरपत्रिकेतील प्रत्येक उत्तराचे स्वतंत्रपणे श्रेणी देऊन मूल्यमापन करावे. यामुळे मूल्य पुनर्मूल्यांकन करणेही सुलभ होते. गरज भासल्यास प्रत्येक श्रेणीसाठी योजलेल्या गुणांच्या आधारे उत्तरपत्रिकेची एकूण श्रेणीही ठरविता येते. सामान्यतः व वेगवेगळ्या श्रेणींना पुढीलप्रमाणे गुण देणे दिले जातात. ओ म्हणजे सहा, ए म्हणजे पाच, बी म्हणजे चार, सहा म्हणजे तीन, डी म्हणजे दोन, ई म्हणजे एक, एफ म्हणजे शून्य. जर प्रश्नांचे गुण समान असतील नसतील तर ते गुणांनुसार दिले जातात. तपासावयाची सर्व उत्तरपत्रिका यादृच्छिक नमुना पद्धतीने परीक्षकांना वाटल्या जातात. यामुळे प्रत्येक परीक्षकांकडे बऱ्या, वाईट, चांगल्या अशा सर्व प्रकारच्या उत्तरपत्रिका जातात. यामुळे परीक्षकांना दिलेले गुण हे त्यांच्या मूल्यमापनातील व्यक्तिनिष्ठतेमुळेच आलेले आहे हे निश्चित होते. विद्यार्थ्यांमधील क्षमतांच्या विविधतेमुळे ते आले असण्याची शक्यता नसते. परीक्षकांनी गुणदान केल्यानंतर विद्यापीठ पातळीवर निश्चित ठरलेल्या पद्धतीने श्रेणीदान करता येते व मूल्यमापनातील परीक्षकांची व्यक्तिनिष्ठता बरीच कमी करता येते. परीक्षकांचे निकाल जाहीर करण्यासाठी अक्षर श्रेणीचा उपयोग केला जातो. परीक्षेतील प्रत्येक विषयाच्या उत्तरपत्रिकेला अशी श्रेणी दिली जाते. वेगवेगळ्या विषयांची एकत्रित श्रेणी दर्शविण्यासाठी मात्र गुणांची पद मदत घ्यावी लागते. मात्र वेगवेगळ्या विषयांमधून विद्यार्थ्याने परीक्षेत दर्शविलेली प्रगती एकत्रितरित्या दर्शवायची असल्यास मात्र गुणांची मदत घ्यावी लागते. यासाठी प्रत्येक विषयातील श्रेणीदान आधी केले जाते. त्यात अंतर्गत मूल्यमापन, प्रात्यक्षिके इत्यादींचाही समावेश करायला हरकत नाही. या प्रत्येक विषयातील किंवा क्षेत्रातील श्रेणीचे रूपांतरण गुणांमध्ये करावयाचे, त्यासाठी ओ म्हणजे सहा, ए म्हणजे पाच, बी म्हणजे चार, सहा म्हणजे तीन, डी म्हणजे दोन, ई म्हणजे एक व एफ म्हणजे शून्य अशा किमती आकाराव्यात. या सर्व किमतींची बेरीज करून त्यांची सरासरी विषयाची संख्या लक्षात घेऊन काढल्यास विद्यार्थ्यांची असामान्य श्रेणी मिळवण्या आपल्याला मिळू शकते. अशा श्रे सरासरी आपल्याला विद्यार्थ्यांच्या विविध द गटांचा दर्जा ठरविण्यासाठी काढता येते. विद्यार्थ्यांची विशिष्ट कारणासाठी करावयाची निवड, परि प्रवेशासाठीचा निकष या विविध बाबींचा विचारही सरासरी श्रेणींच्या सहाय्याने करता येते. विशिष्ट पारितोषिक पात्र विद्यार्थी निवडताना मात्र या श्रेणीऐवजी जर तपशिलात जाऊन विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा वा गुणवत्तेचा अंदाज घ्यावा लागतो. सातवा मुद्दा, श्रेणी बिंदू सरासरी. ज्या विद्यापीठामध्ये सत्र परीक्षा किंवा क्रेडिट पॉईंटची पद्धत नसेल तर त्यांना श्रेणी बिंदू सरासरीची पद्धत सहज वापरता येऊ शकते. उदाहरणार्थ, एका अभ्यासक्रमासाठी शंभर गुणांचे असे आठ पेपर आहेत आणि प विद्यार्थ्याला पुढीलप्रमाणे प्रत्येक पेपरला श्रेणी मिळालेली आहे. O, A A, B A, B A आणि बी. अशा विद बिंदू विद्यार्थ्यांची श्रेणी बिंदू सरासरी पुढीलप्रमाणे काढता येईल. सहा अधिक पाच अधिक पाच अधिक चार अधिक पाच अधिक चार अधिक पाच अधिक चार म्हणजे अडतीस भागिले आठ म्हणजे चार पूर्णांक चौऱ्याहत्तर म्हणजे ए. या उलट आठ पेपरपैकी प्रत्येक पेपरला क्रेडिट किंवा भारांश पुढील प्रमाणे दिले असतील, चार दोन एक, चार दोन दोन, चार चार, तर श्रेणी बिंदू सरासरी खाली द दर्शविल्याप्रमाणे काढता येईल. त्यामध्ये पहिल्या विषयामध्ये ग्रेड ओ असेल, ग्रेड पॉईंट सहा, क्रेडिट वेटेज चार म्हणजे वेटेज स्कोअर चोवीस असेल. दुसऱ्या विषयात ए ग्रेड असेल, त्या ग्रेड पॉईंट पाच, वेटेज जे असेल ते दोन आणि वेटेज स्कोअर दहा. याप्रमाणे पुढील टोटल पाहता येईल. त्याचबरोबर ग्रेड पॉईंट ॲव्हरेजसुद्धा काढता येईल. एकशे नऊ ही वेटेज स्कोअरची टोटल आहे आणि त्याला जे गुण आहेत चार दोन एक, चार दोन दोन अधिक चार चार, जो भारांश आहे त्याने भागल्यानंतर जो काही भारांशाची एकूण बेरीज येते त्याप्रमाणे चार पूर्णांक पंच्याहत्तर म्हणजे ए ग्रेड असे येथे श्रेणी बिंदू सरासरीची परिगणता गणना खालील प्रमा सूत्राप्रमाणे केलेली आहे. इथे एक सूत्र दिलेलं आहे, त्याप्रमाणे पहा.
जेव्हा अंतर्गत, बहिर्गत आणि प्रात्यक्षिक गुणांच्या संकलित बिंदू श्रेणींची परिगणना करावयाची असते तेव्हा डॉक्टर एडविन हार्पर पद्धतीचा वापर करणे सोयीचे असते. ही पद्धत पुढे दिली आहे. याप्रमाणे रिटन, थेरी, प्रॅक्टिकल दिलेले आहे. मॅथ्स, फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे यामध्ये जे अलाउड मार्क आहेत, वेटेज आहे, त्यानंतर ग्रेड पॉईंट आहे आणि त्या विद्यार्थ्यांना जे स्टुडंटना जे गुण मिळालेले आहेत त्यांचे गुणांकन दिलेले आहे. यानुसार ग्रेड पॉईंट ॲव्हरेज एक तीनशे सत्तावीस भागिले ऐंशी म्हणजे चार पूर्णांक शून्य नऊ म्हणजे बी हा ग्रेड आलेला आहे. प्रत्येक विषयासाठी अथवा अभ्यासक्रमासाठी किमान श्रेणी बिंदू सरासरी निश्चित करताना प्रत्येक विद्यापीठाने आपल्या गरजा आणि अभ्यासक्रमाची उद्दिष्टे लक्षात घ्यावी अशी अपेक्षा आहे. मात्र कोणत्याही अभ्यासक्रमासाठी तिचे मूल्य दोन पेक्षा कमी नसावे. मात्र पदव्युत्तर आणि व्यावसायिक परीक्षकां परीक्षांसाठी हे मूल्य उच्च किंवा जास्त असावे. एखाद्या विद्यार्थ्याने किमान श्रेणीबिंदू सरासरीऐवजी प्रावीण्य संपादन केले आणि एखाद्या विषयात त्याला एफ श्रेणी मिळाली तर त्याला पुढील वर्गात प्रवेश द्यावा, परंतु एफ श्रेणी मिळालेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा परीक्षा श्रेणीत सुधारणा करावी अशी सक्ती मात्र असावी. पाठाचा सारांश. बऱ्याच सार्वजनिक परीक्षांमधून विद्यार्थ्यांचे प्रावीण्य हे त्यांच्या उत्तरपत्रिकांना अंकात्मक गुणका गुणदान करून मोजले जाते. हे गुणदान व्यक्तिनिष्ठ असण्याची शक्यता खूप असते. परीक्षक केवळ विद्यार्थ्यांच्या प्रावीण्याचा अंदाज त्या गुणदानातून व्यक्त करीत असतो. तो अंदाज अचूक असेलच असे सांगता येत नाही. मूल्यनिर्धारणासाठीची पर्यायी पद्धती म्हणजे श्रेणीदान हो होय. गुणदानापेक्षा श्रेणीदानातून मूल्यनिर्धारण जास्त योग्य रीतीने होऊ शकते. श्रेणीदानाची प्रतिमाने म्हणजेच प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. एक खंडित गुणदा गुण श्रेणीदान, वक्राधिष्ठित श्रेणीदान, तीन प्रमाणकाधिष्ठित श्रेणीदान. श्रेणीदानासाठी साधारणतः सात बिंदूंची म्हणजे टप्प्यांची श्रेणी वापरली जाते. विविध परीक्षांमधील विद्यार्थ्यांच्या श्रेणी संचित किंवा सरासरी श्रेणीच्या सहाय्याने दर्शविता येतो. धन्यवाद.